नमस्कार, मी धनंजय गावडे. आम्ही शेतकरी समृद्ध कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी बांदा येथील शेतीनिष्ठ शेतकरी श्री शिवप्रसाद देसाई यांच्याकडे आलेलो आहे आणि त्यांच्या या बागेमध्ये त्यांनी बांबूची लागवड ही कंपाऊंडच्या पूर्ण कडेने बांधावर केलेली आहे आणि ती जी बांबूची लागवड आहे त्यात त्यांनी 2 ते 3 प्रकारच्या बांबूच्या जाती लावलेल्या आहेत. ATM असं म्हणतात, म्हणजे पैसा मिळवून देणारं, म्हणजे केव्हाही एनी टाईम मनी थोडक्यात असं म्हटलं जातं की आपल्याकडे जर बांबू असेल तर मग तो बांबूला शेतकऱ्याला केव्हाही पैसा मिळू शकतो. का तर जे बांबू घेणारे ठेकेदार आहेत, एजंट आहेत, ते ॲडव्हान्स पैसे शेतकऱ्याला याच्यासाठी देतात आणि तो बांबू उचलतात. बांबू लावण्याचा काय उद्देश होता, त्यातनं त्यांनी कशा प्रकारे हे बांबू वाढवलेलं आहे, विविध जाती कशा प्रकारे लावले ते आपण पाहणार आहोत. नमस्कार.
माझं नाव शिवप्रसाद काशीनाथ देसाई. इथे ह्या बांदा गावामध्ये माझी इथे 20 एकरची इथे फळबाग आहे आणि या फळबागेमध्ये म्हणजे संपूर्ण ही डोंगर जागा आहे आणि इथे मी पीक माझं काजू आहे, काजू, नारळ, सुपारी आणि आंबा अशी मी पिकं लावलेली आहे.
आणि इथे या ठिकाणी तुमचा बांबू दिसतोय. बांबू लावण्यामागचा उद्देश काय होता?
बांबूची लागवड ही संपूर्ण कुंपणाला केलेली आहे आणि ही लागवड करण्यामागे उद्देश होता की कुंपणापासूनही आपल्याला अधिक उत्पन्न कसं घेता येईल त्या दृष्टीने बांबू लागवड करण्याचा माझा उद्देश होता.
आता ह्या ठिकाणी तुमचा हा सगळा बांबू लागवड दिसते. या ठिकाणी तुम्ही कोणकोणत्या प्रकारची बांबूच्या जाती लावलेल्या आहेत?
या ठिकाणी मी महत्त्वाची जात म्हणजे आमच्या इथली दक्षिण कोकणात सावंतवाडी कुडाळ ह्या भागातली ही मानगा ही जात मी जास्त करून लावलेली आहे, कारण ह्या मानगा जातीला इथे स्थानिक लेवलला मार्केट आहे आणि त्याच्या जोडी आपली जी कोनबॅक संस्था आहे तर त्यांनी ओलिवेरा आणि मुळी बांबू यांचं बियाणं सप्लाय केलं होतं. तर त्यांच्याकडून मी ऑलिव्हेरा म्हणून ती एक जात घेतलेली आहे, ती काही प्रमाणात लावलेली आहे. मुळी बांबू आहे माझ्याकडे. आणि त्याही शिवाय आपल्या सह्याद्रीच्या घाटामध्ये आपल्याला जो चिवारी बांबू आढळतो, जो आपण त्याचे कोंब हे भाजीसाठी वापरले जातात, तर ते चिवारीचे पण बांबू मी लावलेले आहेत आणि ते भाजीसाठी लावा.
ह्या माणग्याचं वैशिष्ट्य काय असं? तर ह्यांचं प्रत्येकाचं वैशिष्ट्य असेल, वाढण्याचं वैशिष्ट्य असेल किंवा त्याची कणखरपणा असेल, असं काही गोष्टी असतात किंवा फुटवे फुटण्याची संख्या असते. मग तसं प्रकारचं ह्या काय माणग्याचं, मुळी बांबूचं वगैरे आहे का?
आता ही जी माणगाची जात आहे ती ते इथली ह्या दुर्ग जिल्ह्यामध्ये ही फेमस जात आहे. मार्केटच्या दृष्टीने पण आणि सगळ्या दृष्टीने फेमस जात आहे. हा मानग्याचा बांबू आहे, मानगा जातीचा. ही साधारणपणे 1.5 फुटाच्या लांब ही पेर असतात. ह्याला पेरावर गाठी नसतात, फाटे असतात पण गाठी नसतात. गाठी वेरीत सरळ सरळ काठी काठी याची असते, तिथे ही भरीव असते. 7 ते 8 मीटर म्हणजे अगदी वाढली तर ती 10 मीटरची पण उंच उंच होऊ शकते.
आणि हे असं का सलग लागवड कर की की ह्याच्यामध्ये जर मोठी झाडं असतील अशा ठिकाणी सुद्धा झाडांमध्ये लागवड करता येते का?
हो, येते करता येते करता.
त्याचं काय?
ते बांबू सरळ सोट जातात, म्हणजे तिथे त्याला कॉम्पिटिशन होते आणि बांबू आडवे न होता सरळ उंच जातात ते.
मग जंगली झाडांमध्ये लावायला हरकत नाही?
हो, आणि डेन्स असावी. डेन्स असली की त्यांच्यात कॉम्पिटिशन होऊन ते सरळ सोट उंच जातात.
साधारण असं लागवडीचं अंतर किती असावं, असं काय मत आहे?
माझं मी ढोबळमानाने मी 5 बाय 5 मीटरवर हे अंतर निश्चित केलेलं आहे. नंतर दुसरी जात मी बोललोय ऑलिव्हेरा. हे जे बांबूचं बेट आहे हे ऑलिव्हेरा जातीचं आहे.
हा, हा.
म्हणजे हा मूळचा त्रिपुरामधला बांबू आहे हा.
हम्म, हम्म.
आणि ह्याला तुम्ही बघाल तर ही काठी सरळ सोट असते, ह्याला फाटे नसतात. शेंड्याला फक्त पानं असतात. म्हणजे बांबू तोडते वेळी बांबू बाजूने बेंदून साफ करायचा खर्च याचा कमी येतो. म्हणजे मुळातून आणि शेंडा कट केला की बांबूची काठी काठी हातात येते. हा बांबू मात्र पोकळ असतो, त्याची जाडी अजूनही होऊ शकते. हा साधारणपणे 8 ते 10 मीटर लांबी ह्याची होऊ शकते. ऑलिव्हेरा हा लेवलला मंडपासाठी लांब बांबू किंवा इतर बांधकामासाठी जे सपोर्ट ह्याला जे वापरले जातात. तिसरी जात माझ्याकडे आहे ती मुळी बांबू. मुळी बांबू हा अतिशय हलका असतो, पोकळ आणि हलका असतो. हा पण बांबू 8 ते 10 मीटर उंच जाऊ शकतो. पण याचं वैशिष्ट्य म्हणजे सरळ सोट, म्हणजे त्याला एक पण गाठ नसते पेरावरती आणि सरळ आणि लांब काठी असते. नारळ काढण्यासाठी सुपारी वगैरे त्याने इझिली काढू शकतो. आंबा काढण्याच्या झेल्यासाठी सुद्धा आपण ही काठी वापरू शकतो, कारण गेल्या वर्षी आम्ही काही काठ्या दिल्या होत्या त्यांना चांगला चांगला रिपोर्ट आलेला त्यांच्याकडून की अतिशय त्या हलक्या काठ्या पडतात.
अरे वा.
मुळी बांबूला फुटवा भरपूर येतो, म्हणजे कोंबांची संख्या पुष्कळच असते त्याला, म्हणजे मानग्याच्या 3-4 पटीने म्हणायला हरकत नाही मुळी बांबू कोंबांची संख्या असते.
भरपूर.
त्यामुळे बाकीच्या पर्पजसाठी आपल्याला जिथे बांबू लागतो मंडपासाठी किंवा इतर ह्याला, तिथे त्या मुळी बांबू हा अतिशय उपयोगी पडतो. चौथा प्रकार आहे माझ्याकडे तो चिवारीचा. हा खास भाजीसाठी म्हणून मी लावला इथे, कारण ह्यांची चिवारीच्या कोवळ्या कोंबांची भाजी ही अतिशय रुचकर होते आणि वेगवेगळ्या रेसिपी त्याच्यापासून बनवल्या जातात कोंबांपासून. आणि आपल्याला म्हणजे आता जुलै ते सप्टेंबर 3 महिने आम्ही आठवड्यातून एकदा आमच्याकडे ही चिवारीची भाजी बनवली जाते.
आणि त्याचं लोणचं सुद्धा होतं, म्हणजे लोणचं करतात किंवा
हां, बऱ्याच बऱ्याच रेसिपी बनवता येतात. म्हणजे सगळ्या भाजीसाठी उत्कृष्ट जात म्हणाल तर चिवारीची. हा जो बांबू आहे हा मुळी बांबू आहे. ॲक्च्युली आम्ही लागवडीसाठी म्हणून हा स्टंप काढलेला आहे. प्रत्यक्ष बांबू हा ह्याच्या बऱ्यापैकी जाड असतो ह्याचा आणि पोकळ असतो, एकदम पोकळ असतो आणि एकदम वजनाला हलका असतो. बाहेरून कणकर आणि आतून पोकळ असतो.
हा सुपारी काढण्यासाठी वापरतात, सुपारी नारळ काढणे.
आणि हां, ह्याची काठी अतिशय हलकी आणि सरळ सोट येते. त्यामुळे आम्ही नारळ सुपारी काढण्यासाठी 8 ते 10 मीटर लांबीची ह्याची काठी आम्ही वापरतो.
आणि आंब्याला पण हा गळासाठी.
झेल्याला चालू शकतो. बांबू लागवड करण्यासाठी हा साधारणपणे 2 बाय 2 फुटाचा हा इथे हा खड्डा काढलेला आहे.
आणि बांबूची लागवड करायची असेल तर त्याच्यासाठी आपण हे खुंट स्टंप म्हणतो ना याला, आणि एक याच्यापासून होते, कांडापासून होते किंवा बियापासून सुद्धा त्याची अभिवृद्धी होते.
हो हो, हो,
तर शेतकरी इथला जो आहे तो अशा स्टंपचाच वापर करतो.
वापर
ह्याचं हे कशी करायची लागवडीसाठी? कारण कसं म्हणतात की 2 वर्ष किंवा 3 वर्ष वयाचं जर असेल स्टंप तर तो त्याला काय फुटवे येत नाही, ते पुन्हा ते कोंब आले ते कोंब येत नाही आणि ते नुकसान होतं शेतकऱ्यांचं. तर तुम्ही कशा प्रकारे निवड करता याची?
बांबू लागवड करण्यासाठी जो आपण स्टंप काढतो तो ह्या पावसात लागवड करतोय तर त्याच्या आदल्या पावसात निघालेल्या कोंबापासूनचा, म्हणजे कारण अशासाठी की कोवळा बांबू लावल्यानंतर त्याला फुटवा फुटण्याची पुढची वाढ होण्याची ही गती ही चांगली असते. आज जर बांबू तुम्ही जर जून वापरला, म्हणजे 2 वर्षाचा बांबू वापरला तर तुमचा बांबू हा एस्टॅब्लिश होईल, पण त्याला पुढची जी ग्रोथ त्याची नवीन कोंब फुटण्याची ही चालू होईलच हे सांगता येत नाही.
हां.
यासाठी हा नेहमी हा कोवळा बांबूच लागवडीसाठी वापरायचा असतो. म्हणजे आता वय 1 वर्षापेक्षा कमी आहे. बांबूची लागवड करण्यासाठी हा इथे 2 बाय 2 फुटाचा खड्डा बनवलेला आहे.
हां.
सर्वप्रथम त्याच्यामध्ये कुजलेला पालापाचोळा, शेणखत याचा शक्यतो वापर करावा. तर आपण इथे ते शेणखत टाकणार आहोत. शेणखत टाकणार, पुरं पुरं टाक, पुरं जमिनीला टाक टाक. इथे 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 शेणखत टाकले खड्ड्यामध्ये. त्याच्यावर थोडी माती टाक जराशी. हां, आता शेणखत टाकल्यानंतर त्याच्यावरती आता ते ही माती टाकून ती मिक्स करून मध्यभागी हा खळगा करून छोटासा खळगा करतोय, खळगा करतोय.
मध्यभागी हा बांबू लावताना त्याची कोंबांची कशी दिशा आहे, कारण कारण पुढची जी ग्रोथ होणार आहे ती खालच्या मुळाच्या कोंबापासून होणार आहे.
हां, थांबा थांबा.
तर ते
या ठिकाणी बघा, हे मूळ जो बांबू आहे त्याच्यापासून हे वेगळे केलंय आणि या ठिकाणी त्याला या कोंब आलेले आहेत. लावताना ज्या ठिकाणी कोंब आहे त्या ठिकाणी असं ठेवून तिरकस लागवड करायची आहे थोडी, बरोबर ना?
हो, ते येथे होऊन त्यावरती माती ओढायची, माती हो पायाने दाब, माती ओढून ही पायाने नीट दाबून घट्ट करायची, जेणेकरून हे लावलेला बांबू हा जमिनीत फिक्स बसेल, घट्ट बसेल, वाऱ्याने हलणार नाही.
हा जो बांबू सगळा लावलेला आहे तुम्ही, तर एक वर्षानंतर त्याला किती कोंब येतात आणि आपल्याला ते आर्थिक उत्पादन जे म्हणतो ते आर्थिक उत्पादन देण्यास केव्हापासून सुरुवात होते?
बांबूचा आपण हा स्टंप लावल्यानंतर त्याला पहिल्या वर्षी जो त्याला जो फुटवा येतो, कोंब येतो, हा लांबीने आणि जाडीने सुद्धा अतिशय बारीक असतो.
हां,
कारण त्याचं खालची रूट सिस्टीम एस्टॅब्लिश झालेली नसते, रायझोम एस्टॅब्लिश झालेला नसतो. जसजसं तो त्याचं वय वाढत जातं, म्हणजे पहिल्या वर्षी जर तुम्हाला जर धरून त्याला 5 फूट उंचीचा जर त्याला फुटवा आला तर दुसऱ्या वर्षी येणारा फुटवा हा 10 फूट उंचीचा आणि जाडीचा येणार. आणि तिसऱ्या वर्षीला जे फुटवा आहे त्याची फुटव्यांची संख्या पण वाढत जाते. पहिल्या वर्षी एकच फुटवा येतो लावल्यानंतर, दुसऱ्या वर्षी त्याचे 2 किंवा 3 येतात आणि तिसऱ्या वर्षी येतात ते 4 किंवा 5 येतात. आणि तिसऱ्या वर्षी जो येणारा जो कोंब असतो हा पूर्ण जाडीचा आणि पूर्ण लांबीचा हा येतो.
हां,
आणि हा जो बांबू आहे आपल्याला 5व्या वर्षी हा त्याच्यानंतर 2 वर्षांनी विक्री योग्य होतो. म्हणजे लागवड केल्यानंतर 5 वर्षानंतर ही तुमची पहिली तोड ही चालू होते बांबू.
चालू.
8 हाती हा त्याला मुगडा म्हणतात आणि 8 हाती शेंड्याकडचा भाग, असे आत लांबी होते, पण त्याचे 2 तुकडे 8 8 8 8 हाती आणि 2 तुकड्याचा मिळून एका बांबूचं माप केलं जातं.
पुढचा भाग आहे.
हा बांबू 55 ते 60 रुपये या दराने शेतकऱ्याकडून जागेवर घेतला जातो.
तर तोडकाम वगैरे तेच करतात.
तोडकाम वगैरे तेच करतात. पद्धती असते ती 12 हाती सरळ सरळ लांब काठी धरली जाते त्याच्यामध्ये हिशेबाला, म्हणजे त्याला लांब बांबू म्हणतात.
हं, हं, हं,
आणि 12 हाती काठीला हा दर जास्त मिळतो. म्हणजे हा जर तोडाच्या बांबूला तुम्हाला जर 55 ते 60 रुपये मिळतो तर 12 हाती काठीला 60 ते 70 रुपये दर मिळतो.
हं, हं.
बांबूच्या बेटाचा जसा विस्तार वाढत जातो, म्हणजे बेटाचा घेरा वाढत जातो, तर तशी येणाऱ्या कोंबांची संख्या वाढत जाते. पण साधारणपणे 10 वर्षाच्या बेटापासून वर्षाला त्याला 15 ते 20 हे नवीन कोंब येतात.
काही ठिकाणी हे जास्त पण येतात, पण ॲव्हरेज काढले तर ते हे 15 ते 20 पर्यंत हे त्याला नवीन बांबू फुटतात. आणि बांबू तोडीचं वय हे साधारणपणे 2 वर्ष वयाचा बांबू हा तोडला जातो. त्यामुळे बेटामध्ये 3 वर्षाच्या फरकाने तुम्हाला हे बांबू बांबू दिसतात नवीन.
पासून साधारणपणे 15 बांबू मिळाले तर आपण कमीत कमी एक 50 रुपये धरले तर 750 रुपये एका बेटाचे होतात. आणि अशी जर आपली जरी 100 बेटं शेतकऱ्यांना लावली, साधारणपणे त्या शेतकऱ्याला म्हणजे आपले जे कंपाऊंड आहे, बांध आहे, त्या बांधाच्या बाजूने लावली तर वर्षाकाठी 75,000 रुपये त्याला सहज मिळू शकतात. बरोबर ना?
हो, मिळू शकतात, मिळू शकतात.
मिळू शकतात.
आणि बांबूच्या विक्रीसाठी ही कोणतीही वेगळी प्रसिद्धी करावी लागत नाही. ते बांबूचे व्यापारी असतात, ते शेतकऱ्याकडे जागेवर येतात आणि सामान्य सामान्य शेतकरी म्हणजे की दोन बेटं आहेत तो पण बांबू विकून चार पैसे कमावू शकतो.